ते काहीतरी सांगायचं अरे तुम्ही काय औद्योगिकरणासाठी केलं आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी औद्योगिकरण झालं एमआयडीसी आली त्याचं सर्व ना सर्व श्रेय जातं ते आदरणीय पवार साहेबांना जाते अरे साधा प्रवारा नगर सहकारी साखर कारखाना आशिया खंडातला पहिला कारखाना सांगितलं जातं ना आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना म्हणून प्रवारा सहकारी साखर कारखान्याचं नाव घेतलं जात त्या कारखान्याची आर्थिक परिस्थिती पहा साडेआठशे रुप साडेआठशे कोटी कर्ज काय साडेआठशे कोटी रुपये कर्ज जिथं चांगल्या संस्था चालल्या ना तिथं बोट घालायच्या संस्था बंद करायचा यांना छंद गणेश सहकारी साखर कारखान्यात लक्ष घातलं ताब्यात घेतला आणि तो बंद पाडला रावरी सहकारी साखर कारखान्याचं काय केलं अरे चांगला चालला होता ना चांगला चालला होता ना त्यांच्या पद्धतीने करून द्या तिथं लक्ष घातलं तो रावरी सहकारी साखर्याच कारखान्याचं काय केलं तो बंद पाडला अरे निस्ता बंद तर नाही पाडला त्याची काय दुरावस्था केली माहिती ना मुळा प्रवारा संस्था बंद पाडली मुळा सहकारी संस्था प्रवारा संस्था बंद निस्ती पाडली नाही बावीसशे कोटी रुपये शासनाचे पैसे सुद्धा थकवले आणि त्या संस्थेचे चेअरमन कोण म्हणजे तुम्ही विकासाच्या गप्पा मारता मा तुम्ही काय केलं हे सांगा ना आवरी सहकारी साखर कारखान्याच्या का, कार वतीने ज्या संस्था चालू होत्या शैक्षणिक संस्था त्याचं काय केलं त्या शैक्षणिक संस्थांचं काय केलं सांगा ना शिवाजी शिक्षण प्रसारक संस्थेच्या माध्यमातून ज्या शिक्षण संस्था चालू होत्या मेडिकल कॉलेज चालू होत त्याची काय परिस्थिती कुठल्या सभासदाच्या मुलाला ऍडमिशन दिलं का इंजिनिअरिंग बंद पाडलं म्हणजे यांनी संस्था उभ्या करण्यापेक्षा संस्था संपवण्याचा घाट घातलेला आहे म्हणून माझी सर्वांना विनंती आहे अभिनय तो कभी नाही हा माझी जी ओळख निर्माण मी केली ती कुठल्या माध्यमातून निर्माण केली कामाच्या माध्यमातून निर्माण ओळख केली आम्ही ओळख जी निर्माण केली कामाच्या माध्यमातून चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस लोकांची सेवा करण्याचं काम हा तुमचा निलेशलक हा तुमचा भाऊ करतो ज्यावेळेस कोविड सारखी महामारी आली या भागातील सुद्धा कित्येक पेशंट होते कोविड सारखी महामारी आली त्यावेळेस मी माझ्या जीवाची पर्वा नाही केला कुठला विचार नाही केला माझ्या समोर एकच ध्येय होत माझा माणूस ना माणूस वाचला पाहिजे माझा प्रत्येक घर ना घर वाचलं पाहिजे या भूमिकेतून मी त्या ठिकाणी काम केलं तिथी हजार लोकांना आपण त्या ठिकाणी रुग्णसेवा दिली तिथीस हजार लोकांना जीवनदान दिलं त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा मला किती वेळा सांगितलं अरे तू तुझ्या जीवाची काळजी घे तू सुरक्षित राहिला तर लोकांची सेवा करू शकतो मी साहेबांना सांगितलं साहेब माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी माझ्या लोकांच्या सुरक्षिततेसाठी मी झटणार आहे माझ्या लोकांसाठी मी त्या ठिकाणी माझा प्राण गेला तरी चालन पण माझे लोक सुरक्षित राहिले पाहिजे आज यांनी काय केलं चार सहा लोकांना आता शिधारायचं म्हटलं काय लावा कोविड सेंटरची चौकशी अरे काय ते प्रतिष्ठानच्या वतीने कोविड सेंटर चाललं आणि त्याची काय चौकशी लावता चार सहा चा� लोकांना बरोबर घ्यायचं आणि सांगायचं इकडं चुकीच्या पद्धतीने त्रास द्या तिकडे चुकीच्या पद्धतीने त्रास द्या अरे विकासावर बोला तुम्ही आज सांगताना पन्नास साठ वर्षापासून आमच्या जिल्ह्यावर आम्ही नेतृत्व केलं मग तुम्ही आज या निवडणुकीला सामोरं जात असताना तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जाणं अपेक्षित होत तुम्ही सांगायला पाहिजे होतं की आम्ही पन्नास वर्षामध्ये हा बदल घडवला आम्ही पाच वर्षात हा बदल घडवला हे तुम्ही सांगायला पाहिजे मी एक दिवस खाजगीत पवार साहेबांशी चर्चा करीत असताना सांगितलं साहेब तुम्ही एवढा गाडीने प्रवास करता एवढं ट्रॅव्हलिंग करता तुम्ही तुम्ही हेलिकॉप्टर वापरीत जा हेलिकॉप्टरने प्रवास करीत जा साहेबांनी मला सांगितलं साहेब मला म्हणले मी कित्येक वर्ष झाले राजकारणात मी या समाजामध्ये राजकारणात आल्यापासून मी काही बदल घडवले आणि काही बदल घडवणे अपेक्षित आहे मग मी ज्या वेळेस रस्त्याने प्रवास करतो एखाद्या गावात थांबल्यानंतर मला म्हणले तुमच्या लक्ष ठेव मी एखाद्या गावात थांबल्यानंतर शेतकऱ्यांना विचारतो पाणी आहे का काय पीक आहे काय परिस्थिती तुमची ह्या विचार करतो मी आणि ज्यावेळेस रस्त्याने जातानी पाहतो पिकाची परिस्थिती काय त्या ठिकाणची परिस्थिती काय हे सगळं पाहतो काय आपण घडव आपण काय बदल घडवले आज पाहायला मिळतं आणि यानंतर काय बदल घडवणं अपेक्षित शंभर वर्षाचा विचार करणारा हा पर्वत आपल्या बरोबर पर असल्यानंतर ह्या शक्तीला म्हणजे पन्नास शंभर वर्षाचा विचार करणारं नेतृत्व आहे त्या पद्धतीने तुम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना विकासाच्या मुद्द्यावर सामोरं जाणं अपेक्षित होत विकासाचा कुठला मुद्दा नाही आरोप काय केला जातो माझ्या समोरच्या उमेदवाराला इंग्रजी येत नाही अरे तुम्हाला इंग्रजी बोलणारा खासदार पाहिजे काम करणारा रिझल्ट देण्यावाला ना काम करणारा पाहिजे तुम्हाला पण शब्द देतो आपण शेतकऱ्याचं पुत्र आहे एकदा तुम्ही मला संधी द्यावं नाही शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी संसद बंद पाडली ना। नाव बदलून ठेवीन आपण आपण हटके या निलेश लंकेच वाक्य निलेश लंके जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो दुसऱ्याच्या झेंड्यावर पण डरप करण्याची सवय नाही आपली आमच्या दादाने काम मंजूर केले आणि नारळ फोडायला दुसरेच भरते अरे हे दादा बिचाऱ्याने एवढं अवघड खात ते एम एसीबी ऊर्जा खातं मीच म्हणलो दादा काय ऊर्जा खाते घेतलं दुसरं घ्यायचं ना दादा म्हणले नाही अवघड खात ते बघ कसं सोयीचं करतो आणि सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या जा बांधावर ट्रान्सफॉर्मर दिले असते ना ते दादांनी दिले असते सगळ्यात जास्त स्टेशन राज्यात कुणी दिल्या ना आतापर्यंत त्याचा ते, ते प्राजेक्ट दादानी दिले असतात बरोबर कानडे साहेब मी तर इतका फायदा घेतला या माणसाचा ना लय फायदा घेतला मी हे आता पाहिजे होतं रे घराघरात डीपी लावून टाकली असते काळजी ना करू पुढलं सरकार महाविकास आघाडीचंच आहे काम करणारा माणसं पाहिजे ना मी जसं सांगतो ना छाती टोकून प्राजकदादा जसं सांगतात हे केलं ते केलं त्या मुद्द्यावर तुम्ही निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे तुमचा कुठलाही मुद्दा नाही तुम्ही वेगवेगळ्या व्यक्तिगत टिप्पा टिप्पणी करण्यावर निवडणूक ला लक्ष घालण्यापेक्षा विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीत सामोरं गेलं पाहिजे आरोप पत्राव पत्राव करण्यापेक्षा समाजासाठी काय केलं हे सगळ्यात महत्वाचं असतं त्या सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो एकदा विश्वास ठेवा रे एकदा एकदा हात आतवर करून सांगा मला तुम्हाला अभिमान वाटण असं काम करून दाखवी ना तुमची कॉलर टाईट होईल ज्यावेळेस महाराष्ट्रात फिरताना राज्य देशात फिरताना लोकांनी ज्यावेळेस हा बाळासाहेबांचा आवाज आहे माणूस लय हटके ना त्या दिवशी रात्री अकरा वाजता आमच्या एका कार्यक्रमाला उपस्थित एवढं माझी तुम्हाला विनंती आहे तुम्ही एकदा विश्वास ठेवून बघा अभिमान वाटन तसं काम करून दाखव ज्यावेळी तुम्ही राज्यात फिरताना देशात फिरताना नगर दक्षिण ना नगर दक्षिण सांगितलं लोक तुमचा खासदार एक नंबर काम करतो काम करणारा माणूस आहे अटके माणूस आहे लोक बघितलं ना आमदार पद पद मिळालं लोकांची संपत्ती वाढती माही बघितली का त्याला आमदार होऊन पस्तीस लाख रुपये कर्ज बाजार झाले म्हणजे म्हणजे आमदार व्हायच्या आधी जरा परिस्थिती जरा बरी होती हे संपत्ती सत्य प्रेम करणारा माणूस नाही मी प्रेम करणारा माणूस आहे माणसावर प्रेम करणारा हे सत्ता वित्ताच्या मागे पळत नाही पैशाच्या मागे कोण पळतो काय लागतं खायला अर्धी भाकर एका टायमाला संध्याकाळी अर्धी भाकर तिथं कुणी देतं चालता चालता अरे लोकांसाठी करायचं ही भूमी छत्रपती शिवरायांची भूमी ही साधू संतांची भूमी आहे ज्या साधू संतांनी समाजासाठी गाडून घेतलं त्यांची जयंती पुण्यतिथी साजरी केली जाते अरे आपण सुद्धा त्यांच्या पावला फाऊल पावल ठेवून काहीतरी केलं पाहिजे समाजाचं कमीत कमी, कमी पन्नास वर्ष लोक नाव घेतले पाहिजे नुसतं मोठ्यापणाच्या गप्पा मारण्यापेक्षा लोक म्हणले पाहिजे अरे खरच माणूस होऊन गेला समाजासाठी काम करण्या ध्येयवाडे माणसं आहेत आम्ही ध्येयवाडे बोला तुम्ही येरा तारखेला अशी काय तुतारी वाजवायची ना आवाज कुठं गेला पाहिजे ते दिल्लीत बसलेले आहेत ना यांनी नाव ठेवले भारी दिल्लीवाल्यांचं काय तरी ठेवलं ना दिल्लीला असा आवाज गेला पाहिजे ना दिल्लीवाल्यांचा डायरेक्ट कानथाळ्याच बसल्या पाहिजे आणि आदले मधले ते उडूनच गेले पाहिजे बरोबर आहे ना आता कसा दिश आहे सगळ्यांचे सभेत सगळ्यात दिवस आहे ना पण हा दिवस तेरा तारखेला पाच वाजेपर्यंत टिकून राहिला पाहिजे ना हा झाले शिट्ट्या लय घोषणा दिल्या असं जुळणार नाही असं खोटे प्रेम नाही करायचं तेरा तारखेला पाच वाजेपर्यंत निसता फोन जर केला तर यंत्रणा अलर्ट पाहिजे सगळी आणि जे सांगत ना यंत्रणा बिंत्रणा यंत्रणाला एकदा सांगा तुमच्याकडे यंत्रणा असेल डाब्यात उभेवाली आमच्या कडू साहेबांच्या वासीत पण आम्हीच्या सारखे जीवाभावाचे लोक लिंके बरोबर आहे आणि हा इतिहास आहे महाराष्ट्राचा हा भारताचा इतिहास आहे ज्या ज्या वेळेस क्रांतिकारक घराघरातला क्रांतिकारक बाहेर आला ना इंग्रजांना चलो जाऊचा नारा दिला आणि इंग्रजांना काढून दिलं भारत स्वातंत्र्य झाला हे तर नाही सोपे हे तर सगळ्यांनी निवडणूक हातात घेतलेली जनतेने निवडणूक नी हातात घेतल्यानंतर काय होत नाही म्हणजे दुनिया बदल गई आहे झुकती आहे दुनिया झुकानेवाला चाये